का आमची वकफची जमीन ही अल्लाची जागा असते आणि ते रवींद्र धंगेकरचे मिसेसचे नावावर आणि त्यांचे दोन पार्टनर आहे नाही का त्यात, त्यांनी ती खरेदी खत केली आणि आज ते 7 मजलेपर्यंत तिकडं पोहोचलेले आहे. त्यांचं काम चालू आहे. मेन भर चौकात ते बिल्डिंग आहे गणेशपेठमध्ये, तुम्ही रविवारपेठ गणेशपेठचे मध्ये तिकडं तुम्ही जाऊन बघू शकता. आणि आम्ही वरती अर्ज केलेले आहे, पोलीस स्टेशनला केलेले अर्ज, वकफला मेन तर ज्याची जागा आहे वकफची त्यांनाच केलेले आहे. तर ते म्हटले आम्ही तुम्हाला 2-4 दिवसात स्टे ऑर्डर देऊ त्यांना, असं सांगितलं.
टिपू सुलतानच्या मुद्द्यावर भाजप टीका करतोय तुमच्यावरती.
नाही बघा, भाजप तर टीका करणारच आहे ना, त्यांना तर मी एक मायनॉरिटी समाजाचा उभं आहे, त्यामुळे ते भाजप तर टीका करणारच आहे ना. अशी मी कुठं काय चुकीचं बोललो तुम्ही सांगा का हजरत tipu sultan स्वतंत्र सैनिक होते का नाही, एवढंच सांगा तुम्ही मला. आमचे तसे आमचे वीर आमचे हजरत टिपू सुलताननी कधी पण कोणाला माफी मागितली नाही. ते शहीद होईसपर्यंत लढत होते अंग्रेजाबरोबर.
तुमची भूमिका ठाम आहे का त्या संदर्भात?
पुणे शहराला
तुमची भूमिका
हां,
तुमची भूमिका ठाम आहे का?
ठाम आहे का टिपू सुलतानचं स्मारक झालं पाहिजे?
ठाम ठाम एकदम ठाम आहे. तुम्हाला माहित आहे, मी एकदा सांगितलं मी करणार म्हणजे करणार, मी कुठून पण करणार, पण करणार, बनवणार म्हणजे बनवणार. तुमचे मतं मला भेटले पतंगाला आणि मी निवडून आलो का ते 100% ते मी बांधणार.
नाही, तुम्ही म्हणले की ट्रॅफिकला जबाबदार congress आहे, तर कशी जबाबदार?
पुणे शहर.
बघा, त्या टायमिंगला 2000 साली मोनोरेल आणली असती मी तर आज एवढी जे ट्रॅफिकचं प्रॉब्लेम आहे, मोनोरेल हे मेट्रोपेक्षा सोपी होती एकदम. मोनोरेल हे मेट्रोपेक्षा सोपी होती, तर आज एवढी ट्रॅफिकची समस्या नव्हती. आणि रिंग रोडचं पण माझं त्या टायमिंगला लई दबाव आणला मी का रिंग रोड आपण करू नाही का, तर रिंग रोडचा पण मला विरोध झाला. आणि मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, त्या टायमिंगला त्या काळात जे पत्रकार असेल, जुने पत्रकार इकडं यांना माहीत असेल का बाबा त्या टायमिंगला मला लई प्रेशरमध्ये काँग्रेसचे काम करायला लागायचं, तरी मी ते काम उडवायचो. जसे dagdusheth halvai ganapatiला ती खादी भंडार आणि फायर ब्रिगेडची जागा मी दिली. पहिला विषय होता, मी स्टँडिंग कमिटी चेअरमन झालो तेव्हा काँग्रेसचे लोक विरोध जात होते, काँग्रेसच्या लोकांनी मला विरोध केले का आम्हाला पण मंदिराला पण जागा द्या, पण ते सगळ्यांना डावलून मी भाजप, शिवसेना आणि RPIचा पाठिंबा घेऊन ते मतदान घेऊन मी ते मान्य केलं आणि ते एवढं भावी दिव्य मंदिर आज जगात ज्याचं नाव आहे ते मी केलं. एक मला त्याचा अभिमान आहे.
मग आता त्याच पद्धतीने पुण्येश्वरच्या मंदिरासाठी तुमचा प्रयत्न असणार आहे का?
जे पुण्येश्वर जिकडं मंदिर आहे तिकडं त्यांनी बांधावे, पण आमची जी मस्जिदाची जागा आहे ते प्लान आम्ही पास केलेलं होतं, तरी आता ते डिस्प्यूटमध्ये गेलं. मी लिगली फेसवर जाणार आहे, कोर्टात जाणार आहे, कोर्टातर्फे त्याचा आणू पास करून आणि कॉर्पोरेशन करून आम्ही करून घेऊ.
MIMचे विरोधक कोण आहेत मग?
भाजप आणि congress आहे हो, MMचे ज्याला भीती आहे तेच विरोध.
वंचित तर बरोबर होते, वंचित बरोबर होतं.
अहो वंचित कुठंच नाही हो, कात्रजमध्येच आहे फक्त. वंचित कुठं, वंचितची गोष्ट घेऊन बसले तुम्ही.